गेल्या सप्टेंबर महिन्यापासून संपूर्ण देशाला ज्या निकालाची अपेक्षा होती तो निकाल अखेर काल संध्याकाळी 5 वाजल्यापासून वाचनास सुरुवात झाली. महाराष्ट्र सरकारचं भवितव्य टिकलेलं होतं असा तो ऐतिहासिक निकाल होता. अखेर विधानसभा अध्यक्ष आपल्या अँटी चेंबरमधून बाहेर आले आणि त्यांनी तो निकाल वाचण्यास सुरुवात केली. या निकालाच्या सुरुवातीपासून उद्धव ठाकरे गटाला धक्क्यावर धक्के बसत गेले. मात्र यात एकच गोष्ट चांगली झाली, ती म्हणजे दोन्हीही गटांचे आमदार हे नार्वेकरांनी अपात्र ठरवले नाही. एवढाच काय तो दिलासा उद्धव ठाकरेंना मिळाला आहे. eknathshinde यांचा गट खरी shivsena असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्ष rahulnarvekar यांनी दिला. पक्ष हा बहुमताच्या आधारे ठरवला जातो आणि बहुमत हे शिंदे गटाकडे आहे असंही नार्वेकर म्हणाले. न्यायालयाने भरत गोगावले यांचा रद्द ठरवलेला व्हीप योग्य असल्याचा निकालही rahulnarvekar यांनी दिला. शिंदेसह 16 आमदार हे संपर्काच्या बाहेर गेले. केवळ याच कारणामुळे आमदारांना अपात्र ठरविता येणार नाही. शिवाय ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर, रवींद्र फाटक यांनी सुरतेत eknathshinde यांची भेट घेतली, हेही यावेळी सिद्ध झाले. परंतु मुद्दा येतो तो बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार असूनही उद्धव ठाकरे यांच्या हातात आज shivsena पक्ष नाही. उद्धव ठाकरे यांचं ना घर का ना घाट का असंच सध्या झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. rahulnarvekar निकाल वाचत असताना उद्धव ठाकरेंनी स्वतःच आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली हे चोखंदळपणे जाणवत होते. उद्धव ठाकरेंनी केलेल्या चुका त्यांनाच कशा भोवल्या हे आपण बघूयात. तुम्हाला जर आठवत असेल तर ज्यावेळी पक्षाचे चिन्ह कोणाला मिळणार यावर न्यायालयात निवाडा होत होता, त्यावेळी अगदी शेवटी शेवटी न्यायालयानं एक गोष्ट नमूद केली की उद्धव ठाकरेंनी आधीच मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन टाकला. त्यांनी जर तो आधीच दिला नसता तर बरीच समीकरणं बदलून तो बॉल त्याच्या आज कोर्टात असता. ही सगळ्यात मोठी चूक ठाकरेंनी केली. त्यानंतर राहुल नार्वेकरांनी अधोरेखित केलेली पक्षाच्या घटनेची गोष्ट, राहुल नार्वेकरांनी जेव्हा दोन्ही गटांना पक्षाची घटना मागितली त्यावेळी दोन्ही गटाने ती घटना जमा केली नाही. मग विधानसभा अध्यक्षांनी आपला मार्ग शोधत निवडणूक आयोगाकडून पक्षाची घटना मागवली. निवडणूक आयोगाने 1999 सालची घटना विधानसभा अध्यक्षांना दिली. तत्पूर्वी उद्धव ठाकरेंनी 2018 सालची पक्षाची घटना विधानसभा अध्यक्षांकडे दिली आणि या घटना दुरुस्तीनुसार विधानसभा अध्यक्षांना निकाल देण्याची विनंती केली.
इथेच परत एकदा ठाकरेंनी चूक केली, कारण 1999 सालच्या घटनेत shivsena प्रमुख म्हणून balasahebthakrey यांचंच नाव आहे. balasahebthakrey गेल्यानंतर उद्धव ठाकरे यांना पक्षप्रमुख करण्यात आलं असलं तरी देखील याची कुठलीही नोंद त्या घटनेत नाही. आणि उद्धव ठाकरेंनी 2018 साली घटना दुरुस्ती केली असं ते म्हणतात, पण त्यांनी त्या घटनेची कुठलीच नोंद ही निवडणूक आयोगाकडे केली नाही. आणि तिसरी चूक म्हणजे ज्या 23 जानेवारी 2018 रोजीची घटना त्यांनी सादर केली त्या तारखेला कुठलीही संघटनात्मक निवडणूक झालेली नव्हती, जी की पक्षांतर्गत होत असते. त्यामुळे ठरवून घ्यायची झाली तरी ती घटना वैध ठरत नाही. मुळात उद्धव ठाकरे गटाने विधानसभा अध्यक्षांना सादर केलेल्या कागदपत्रातच बऱ्याच त्रुटी आहेत. पक्षात बंड झाल्यानंतर पक्षप्रमुख या नात्याने तो नेता आपला आदेश पक्षाचा आदेश म्हणून वापरू शकतो, पण जर पक्षातील इतर नेत्यांच्या घटनेच्या आधारावर नवा नेता पक्षप्रमुख म्हणून निवडला असेल तर त्याचाच दावा घटनेनुसार अधिकृत मानावा लागेल. पुन्हा येथे संदर्भ येतो तो 1999च्या घटनेचा. दिनांक 25 जून 2022 ला पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीसोबत बैठक घेतल्याचं शिवसेनेकडनं जाहीर करण्यात आलं. यासोबतच या बैठकीत 7 वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय झाल्याचा दावा सुनील प्रभू यांनी आपल्या प्रतिज्ञापत्रातून केला. मात्र या बैठकीचं कुठलंही प्रतिज्ञापत्र कागदपत्रांसोबत जोडलेलं नव्हतं, किंबहुना शिवसेनेच्या लेटर हेडवर निर्णय घेतल्याची नोंद आहे, परंतु त्याशिवाय त्यावर कुणाच्याही सह्या नाहीत. त्यामुळे साल 2018 मध्ये उद्धव ठाकरे यांची पक्षप्रमुख म्हणून झालेली निवड ही पक्षाला धरून नसल्याचं स्पष्ट झालंय. पक्ष हा लोकशाहीनुसार चालत असतो. तिथे जरी पक्षप्रमुखाला अधिकार असेल तरी घटनेत प्रत्येक पदाची कार्यकारिणीची तरतूद केलेली असते. मात्र उद्धव ठाकरेंनी स्वतःचीच तयार करून घेतलेली घटना आणि लादलेले अधिकार हेच त्यांच्या अंगलट आले आणि कुठेतरी हेच पक्षफुटीचं सर्वात महत्त्वाचं आणि मोठं कारण ठरल्याचं आज आपल्याला स्पष्ट झालंय. एकूणच काय तर कुठल्याही गोष्टीची कायदेशीर नोंद न केल्यामुळे त्यांचे सगळे व्यवहार अगदी हवेत तरंगत राहिले. ते तसेच तरंगत ठेवल्यामुळे त्याच हवेचं आज पाणी झालं आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला त्या पाण्यानं वाहून नेलं असं म्हणायला हरकत नाही. पण यात मात्र eknathshinde खरे मास्टरमाइंड ठरले हे देखील आज स्पष्ट झालं. या एकूणच निकालावरून लक्षात येतं की शिवसेनेत बंडखोरी करण्यापासून त्यांनी एक एक पाऊल अगदी सांभाळून आणि हुशारीने टाकले. उद्धव ठाकरेंना भनकही लागू न देता त्यांनी पक्षातच या सगळ्या कायदेशीर गोष्टींचा आधीच अभ्यास करून घेतला आणि मग योग्य वेळ साधून पक्षासोबतच बंडखोरी करत पक्षावरच दावा ठोकला. कारण विधानसभा अध्यक्षांनी जेव्हा पक्षघटना मागितली तेव्हा एकनाथ शिंदेकडे कुठलीही घटना नव्हती, कारण त्यांना माहीत होतं की त्यांच्याकडे अशी कुठलीच घटना नाही किंवा त्यांना ती सादर करायची गरजही नाही. आपसुकच 2018 साली जेव्हा उद्धव ठाकरेंनी स्वतःची घटना तयार करून घेतली त्यात ते पक्षप्रमुख असल्याचा उल्लेख आहे, तेव्हा eknathshinde होतेच, म्हणून त्यांना याही गोष्टीची कल्पना होती की ही घटना कायद्याच्या चौकटीतली नाही. एकूणच काय तर उद्धव ठाकरे चुका करत गेले आणि eknathshinde नोंद घेत राहिले आणि एक दिवस याच नोंदीतून त्यांनी उद्धव ठाकरेंवर पलटवार केला. आज उद्धव ठाकरेंच्या हातात ना पक्ष उरलाय, ना shivsena प्रमुखांचं पक्षप्रमुख म्हणून नाव उरलंय, ना धनुष्यबाण. फक्त उरले आहेत ते 14 पात्र ठरलेले आमदार. आता उद्धव ठाकरे गट यांचा पुढचा अजेंडा काय असेल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. आता शिवसेनेचा वाद तर निकाली लागलेलाच आहे, मात्र राष्ट्रवादीचा वाद अद्यापही निकाली लागलेला नाही. त्यामुळे याच निकालाचा आधार घेऊन राष्ट्रवादीचा निकाल लागेल की यापेक्षाही वेगळा निकाल न्यायालय देईल हेही लवकरच समोर येईल. या सगळ्या घडामोडीवर आपले लक्ष असणारच आहे. तूर्तास आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Linelight Creative Studio.